लवकरच नवीन वर्ष सुरू होणार आहे, म्हणजेच आपण दोन हजार सव्वीस मध्ये पदार्पण करणार आहोत. दोन हजार पंचवीस मध्ये जे काही घडले ते म्हणजे युद्ध, भूकंप, वादळे, दहशतवादी हल्ला, रोगराई तसेच सामाजिक आणि आर्थिक संकटे इत्यादी. मागच्या वर्षात जे काय झाले ते नव्या वर्षात नको असे अनेक जण म्हणत असतात. आपण प्रत्येकजण नववर्षाचे स्वागत मोठ्या थाटामाटात करत असतो. काही जण नववर्षामध्ये आर्थिक नियोजन करतात, घर, गाडी, शिक्षण, गुंतवणुकीचे प्लॅनिंग करतात. पण काही गोष्टी अशा घडतात ज्यामुळे संपूर्ण देशाचे मोठे नुकसान होते आणि याचा परिणाम देशातील सामान्य नागरिकांना होतो. आपल्या हिंदू पंचांगानुसार नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते असे म्हटले जाते. परंतु हे वर्ष आव्हानात्मक आणि अशांततेनं भरलेलं असल्याचं भाकीत बाबावेंगा यांनी केल्यामुळे बाबावेंगा पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. बाबावेंगा यांच्या अंदाजानुसार दोन हजार सव्वीस मध्ये मोठे युद्ध, नैसर्गिक आपत्ती, आर्थिक संकट अशा गोष्टींचा सामना करावा लागू शकतो. विशेष म्हणजे बाबावेंगा यांच्या अनेक भविष्यवाण्या खऱ्या ठरल्या आहेत. त्यामुळे त्यांनी केलेल्या नवीन वर्षाबद्दलच्या भाकितामुळे पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. बाबावेंगा हे बल्गेरिया देशाचे होते. त्यांचा मृत्यू एकोणीसशे शहाण्णव मध्ये झाला. ते पूर्णतः अंध होते. ते अंध असून सुद्धा त्यांना पुढे काय होणार आहे त्याबद्दल ते अचूक भविष्यवाणी करायचे. त्यांनी पुढील कित्येक वर्षाबद्दल भाकिते लिहून ठेवलेले आहेत. त्यांच्या भविष्यवाण्या जगभरात चर्चेचा आणि आकर्षणाचा विषय आहेत. त्यांनी अनेक वर्षासाठी महामारी आणि युद्धाबद्दल भाकीत केलेले होते. आता दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरू व्हायला काही दिवस बाकी आहेत. त्यामुळे बाबावेंगा यांच्या भविष्यवाण्या पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. पुढील वर्षाच्या भविष्यवाण्यामध्ये महामारी, आर्थिक प्रश्न, नैसर्गिक प्रलय अशा गोष्टींचा समावेश आहे. चला तर मग जाणून घेऊया बाबावेंगा यांनी दोन हजार सव्वीस या वर्षाबद्दल काय भाकीत केले आहेत आणि जगावर कोणती संकटे येणार आहेत. जर तुम्ही आमचा पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. बाबावेंगा यांनी दोन हजार सव्वीस या वर्षाबद्दल भविष्यवाणी केली ती म्हणजे एका मोठ्या युद्धाची. बाबावेंगा यांच्या भाकितानुसार या युद्धाची सुरुवात पूर्वेकडून होईल आणि ते जगभर पसरेल, ज्यामुळे पश्चिमेकडील देशांचे मोठे नुकसान होईल. हे युद्ध जगात मोठे बदल घडवून आणेल. तसेच बाबावेंगा यांच्या भविष्यवाणीनुसार दोन हजार सव्वीस मध्ये रशियातून एक शक्तिशाली नेता उदयास येईल. त्याचा संपूर्ण जगावर मोठा प्रभाव पडेल. त्याला लॉर्ड ऑफ वर्ल्ड म्हणजेच जगाचा शक्तिशाली स्वामी म्हणून ओळखला जाईल. बाबावेंगा यांच्या मते हे युद्ध राजकीय आणि आर्थिक बदल घडवून आणेल. काही देश या काळात आर्थिक अडचणींचा सामना करू शकतात. या परिस्थितीमुळे महागाईतही वाढ होईल. दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याच्या भावातही वाढ होईल. याशिवाय नैसर्गिक आपत्ती, हवामानात बदल, काही भागात महापूर आणि उष्णतेच्या लाटा यासारख्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागू शकतो. जगाच्या अनेक भागामध्ये भूकंपामुळे मोठे नुकसान होईल. तसेच बाबावेंगा यांच्या भविष्यवाणीनुसार दोन हजार सव्वीस मध्ये ए आय तंत्रज्ञान अधिक शक्तिशाली होईल. याचा परिणाम नोकऱ्यावर दिसून येईल. ए आय मध्ये होणारे नवनवीन बदल मानवी जीवनासाठी धोकादायक ठरू शकतात. ए आय इतक्या मोठ्याने बदल घडवून आणेल की त्यावर नियंत्रण मिळवणे मानवाला अशक्य होईल. सध्या सुद्धा हीच परिस्थिती निर्माण झाली आहे. ए आय तंत्रज्ञानामुळे अनेकांच्या नोकऱ्या जात आहेत, ही चिंतेची बाब आहे. तसेच बाबा वेंगा यांच्या भविष्यवाणीनुसार दोन हजार सव्वीस मध्ये दुसऱ्या जगाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. मात्र याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. जर असा संपर्क झाला तर तो मानवजातीसाठी ऐतिहासिक क्षण ठरू शकतो. तर मित्रांनो, बाबा वेंगा यांनी दोन हजार सव्वीस वर्षाबद्दल नैसर्गिक आपत्ती, युद्ध, सोन्याचा वाढता दर, आर्थिक संकट, ए आय तंत्रज्ञानाचे दुष्परिणाम आणि बाहेरील जगाशी संपर्क याबद्दल भविष्यवाणी केली होते. बाबा वेंगा यांनी लिहून ठेवलेल्या भविष्यवाण्या कितपत खरे ठरतात ते येणाऱ्या वर्षामध्ये समस्त मानवजातीला कळणारच आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.